काही लोक आमच्या जवळ होते, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये. नाही तर कदाचित असं म्हणता येईल, अपनों को किया पराया. पण शेवटी अपने तो अपने होते हैं.
या विषयाच्या बाबतीत त्या भावकीचं माझ्यावर लक्ष असेल अशी मी अपेक्षा सुद्धा करत नाही.
सर्व गावकी गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं.
अपेक्षा मी सुद्धा करत नाही आणि मी अपेक्षा त्यांच्याकडनं करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा कर्जत जामखेडला मिळत होता. कदाचित त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होते, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये. नाही तर कदाचित असं म्हणता येईल, अपनों को किया पराया. आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असं की निधी येणं कमी झालेलं आहे, पण शेवटी अपने तो अपने होते हैं. त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो, सर्व गावकी गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू, ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या, पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या आणि खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत, मंजूर सुद्धा आहेत, फक्त निधी तिथं दिला गेला नाही, तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती इथं अध्यक्ष महोदय करतो.
या विषयाच्या बाबतीत त्या भावकीचं माझ्यावर लक्ष असेल अशी मी अपेक्षा सुद्धा करत नाही. फक्त ते सत्तेत आहेत, ते मंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या सह्यामध्ये हे निधीची ताकद आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघाच्या लोकांच्या व्यक्त लोकांच्या वतीने मी त्या सहीला विनंती केलेली आहे, त्या पदाला विनंती केलेला आहे आणि त्या पदावर माझी भावकी असल्यामुळे त्यांना विनंती केलेला आहे. गावकीचा म्हणजे ज्यांच्याबरोबर तुम्ही आहात त्यांचा तुम्ही विचार करता, विकास निधीच्या बाबतीत भावकीचा विचार करा, पण भावकीचा विचार फक्त निधीच्या बाबतीतला होता. या विषयाच्या बाबतीत ते त्यात खूप लक्ष घालतील असं मला वाटत नाही, कारण का त्यांचे पण अनेक विषय हे वेगळ्या पद्धतीचे असल्यामुळे ते म्हणतील तू तुझं लढ, मी माझं लढतो असं मला वाटतं.
सहकार्य करतील असं वाटत नाही.
अपेक्षा मी सुद्धा करत नाही आणि मी अपेक्षा त्यांच्याकडनं करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं एम एस सी ह्या जो त्या ठिकाणी नाबार्डनी जो रिपोर्ट काढला होता त्यात पवार साहेबांचं तर नाव नव्हतंच, पण पवार साहेबांचं सुद्धा नाव ईडीली आणलं होतं. पवार साहेबांना सुद्धा याच विषयाच्या बाबतीत नोटीस दिली होती आणि त्याच दिवशी संध्याकाळी अजितदादा हे साताऱ्यात जाऊन चव्हाण साहेबांच्या समाधीच्या पुढे जाऊन काय त्यांनी तिथं प्रायश्चित केलं माहित नाही, पण ते तिथं केलं. आता याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं आपल्याला लढायचंय, सुप्रियाताईंनी काळजी व्यक्त केली तर त्यांनी सुद्धा सांगायचं सांगितलं लढायचं, आणि माझी सुद्धा भूमिका हीच आहे, लढायचं. फक्त चांगला चांगली गोष्ट एवढी आहे की चार्जशीट झाली म्हणजे आता लढायचं कुठं, तर न्यायव्यवस्थेकडे लढायचं आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा शंभर टक्के आपला आहे असा विश्वास इथं मी व्यक्त करतो.
कारण तुम्ही सातत्याने म्हणतात की विचारासोबत मी आहे आहे पण ते विचारासोबत राहण्याचं पक्ष पातळीवर फळ मिळताना दिसत नाही तुमच्या जीवनात.
हा,
विचारासोबत तुम्ही राहताय पण पक्ष पातळीवर तुम्हाला ते फळ मिळत नाही.
आता तुम्ही जर बघितलं तर पूर्वीपासून एक गोष्ट सांगितली जाते, आपल्या आजीली सुद्धा सांगितलेली आहे, एखादा मटका जर बनवायचा असेल तर त्याला आधी घडवलं जातं, त्याला तिथं कुठेतरी आगीत टाकलं जातं आणि मग तो मटका हा जास्त काळ त्या ठिकाणी राहतो. त्यामुळे मी गेल्या सहा वर्षात काय काय गोष्टी बघितलेल्या आहेत, म्हणजे आमदार झालो ते सुद्धा अशा ठिकाणावर जिथं बीजेपीचं वर्चस्व पंचवीस वर्ष होतं तिथं विकास मोठ्या प्रमाणात केला, सत्ता बघितली, सत्ता गेली, कोविड बघितला, ईडीची कारवाई बघितली, अजून बऱ्याच कारवाई माझ्या कारखान्यावर सुद्धा कारवाई झालेला बघितल्यात. त्यामुळे ही जी आग आहे ज्याच्यामुळे मी घडतोय, मला असं वाटतं मी योग्य पद्धतीने घडतोय. आणि कधी कधी असं म्हणलं जातं, जे फार अनुभवी लोक असतात पवार साहेबांसारखे, ते काय सहजपणे काही गोष्टी आपल्या हातात देत नसतात. ते बघत असतात एखादा व्यक्ती हा खरंच त्या व्यक्तीची कुवत आहे का, त्या व्यक्तीची क्षमता आहे का. कदाचित पवार साहेब नाहीतर लोक, नाहीतर अख्खा महाराष्ट्र बघत आहे की हा मुलगा लढतोय का पळून जातोय. मग मी त्यांना एवढंच सांगतोय की हा मुलगा मराठी माणूस आहे, खरा मराठी माणूस आहे, पळणारा नाही तर लढणारा आहे.